Audio Jungle. Audio Jungle.
आलेले आहे आज.
आम्ही या संदर्भामध्ये आलो साहेब. आदिवासी जे लोक आहेत ते लोक हर योजनापासून वंचित आहे. यांना यांची जे बी ग्रँट येते शासनाकडनं ते ग्रँट यांच्यापर्यंत पोचत नाही आणि त्या ग्रँटचा फायदा दुसरे इतर लोक घेतात. तरी सदरून जे आदिवासी लोक आहे त्यांचा लाभ त्यांना व्हायला पाहिजे. आणि असं हेच नाही आहे, असे प्रत्येक पाड्यावरती आहे. परंतु आम्ही त्या पाड्यावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आमचे माननीय रामदासजी आठवले साहेब आणि राजूभाऊ सूर्यवंशी जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे. आता यांनी त्या आदिवासी लोकांना सगळ्यांना न्याय देवाडले. वड्डी धरणाला आम्ही 500 नळं बसवले, तिथं ट्यूबवेल, पाणी, नळ, टाका, 1500 लोक आज रोजी त्या ठिकाणी पाणी पडत आहे, पित आहे. तरी सदरून ह्या लोकांचे नातेवाईक आहेत, त्यांनी सांगितलं की बा तुम्ही विष्णू भवन राजू भाऊला भेटा. तरी सदरून मी राजू भाऊंना सांगितलं की विष्णू यांचे काय काम आहे ते पाहून घ्या आणि यांना न्याय देण्याची प्रोसिजर करा. तरी मी आज रोजी या ठिकाणी आलो तर यांच्यावर तो खूपच अन्याय अत्याचार होतो आहे. यांच्या सपैशाकन यांच्या 200-200 रुपये यांनी जमा करून आणि ट्यूबवेल आणले, पाणी आणले आणि मोटर आणले. आणि ते मोटर आणून ते मोटर काही दिवस चालली आणि मग त्यांची ते कोणतं गाव आहे मोबांडीमध्ये ते मोटर खराब झाली त्यांची मोबांडीची, तर यांची मोटर काढून आणि मोबांडीमध्ये ते मोटर लावली. मग हा अन्याय आणि अत्याचार आहे की नाही? हे दादागिरी आहे ना सरासर. याला दादागिरी म्हणजे कुठलं चालणार आहे? ह्या लोकांना कायद्याची भाषा समजत नाही. यांना आम्ही रिपब्लिकन पार्टी राजू सूर्यवंशी जेव्हापासून यांच्यामध्ये आम्ही गेलेलो आहे तेव्हापासून आम्ही यांना न्याय देवडत आहे. आणि यांची जो ग्रँड आहे ते ग्रँडचा फायदा आम्ही यांनाच करतो. यांच्याच ग्रँडवरती यांचे नळं बिळं घरं दारं टुबेलं बिबेलं सगळे आम्ही आणताय. आम्ही आता आदिवासी लोकांचे आम्ही घरकुलचे प्रस्ताव टाकलेले आहे. यांना घरकुल पण नाही आहे. 100 वर्षाचा इतिहास आहे, हे लोक त्या ठिकाणी राहत आहे, यांच्या परदादापासून त्या ठिकाणी राहत आहे. परंतु आतापर्यंत यांना घरकुलचा लाभ नाही किंवा यांना ग्रामपंचायतचा कोणत्याही प्रकारचा लाभ भेटायला नाही. असं का?
वाटते का की
आमच्या गावात राशन पण भेटत नाही, पाणी पण भेटत नाही. ते पाईप आणि मोटर काढून त्यांच्याकडे लावून घेतलेले आहे आमची मोटर आणि ते पैसे पण आम्ही लावलेले आहे. ते तिथले 200 रुपये घरपट्टी घेतले न वायर टाटर आणि पाईप आम्ही विकत आणलेले होते, ते काढून घेतले त्यांनी.
कोणी काढले?
ते सरपंचांना आणि मेंबरांनी काढून घेतले. त्यांच्या घरी गेले तर ते म्हणतात की तुम्ही आमचं काहीच करू शकणार नाही असे म्हणतात.